नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. मी Sanjay Kantela आपले स्वागत करतो. आज मी तुम्हाला एका फुलझाडाविषयी माहिती देणार आहे. हे फुलझाड आहे Cockscomb किंवा सिलोसिया असे त्याचे इंग्लिशमध्ये नाव आहे. आपल्या भाषेत आपण याला म्हणतो कोंबडा. हे दीर्घकाळ टिकणारं फूल म्हणजेच 3 ते 4 महिने हे ह्याचे फूल सुंदर फूल टिकते. हे उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये देखील तयार होतात. तुम्ही बघू शकता हे फूल कोंबडा, कोंबडा फूल, कोंबड्याची वनस्पती आणि त्याची पानं. खूप सुंदर फूल आहे, मनमोहक. हे झाड बघू शकता तुम्ही, लालसर कलर, हिरवी पानं आणि लालसर फुलं आहेत. हे कोंबड्याच्या डोक्यावर असणाऱ्या तुऱ्यासारखं दिसणार आहे, त्याच्यामुळे ह्याला कोंबडा असे देखील म्हणतात. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये खूप सुंदर मनमोहक असं हे फूल आहे. या वनस्पतीची उंची 3 ते 3.5 फूट असते. बघू शकता.